पाच डिसेंबर हा जागतिक मृदा दिन आहे आणि आज आपण ह्या कुची या गावामध्ये फाकडे वस्तीवर आयोजित केलेला आहे. गेले आम्ही पंधरा वीस दिवस झाले या कार्यक्रमाचं नियोजन करत होतो आणि आज आपल्या या कार्यक्रमाला अध्यक्ष लाभलेले आमचे तालुका कृषी अधिकारी भंडारी साहेब आणि आपण ज्या संयुक्त विद्यमानाने जो कार्यक्रम घेतोय can Biosys company, त्याचे आपले कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे किंवा वक्ते डॉक्टर प्रशांत पवार साहेब यांची पूर्ण टीम आलेली, आम्ही सर्वांचं स्वागत करतोय. आणि जे शेतकरी म्हणजे मला वाटतंय काय फक्त एक दोनदा फोन झाले असतील, ते पण मोहन पाटील सरांनी केले असतील, काय प्रत्येकाला फोन लावावा लागला नाही. पण भंडारी साहेब आणि पवार साहेब सांगतो की या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे मी प्रत्येक गावात फिरतो, माझ्याकडे जवळपास एकवीस गाव आहेत किंवा तालुक्यात पण मी फिरलेलो आहे भरपूर गावात.
बरोबर.
ह्या ज्या शेतकऱ्यांकडं वृत्ती म्हणजे आपण म्हणतो ना रागीट रागीटपणा नाही, स्वभावावरती कंट्रोल, आणि हा एक उजाड माळ होतं.
हम्म.
मी नोकरीला लागायच्या अगोदर दोन हजार चौदाला तेराला हे माळ फोडून तयार केलेले या जमिनी आहेत ह्या शेतकऱ्यांनी आणि त्यावरती सोनं पिकवायचं म्हणजे एकंदरीत एकदम गरीब असं गाव होतं कुची, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
सुरुवातीला मुलगी द्यायची म्हटली तरी इकडे लोक विचार करायचे, ही फॅक्ट आहे. आणि इथं मी बघितल्यानंतर एवढं कळतं की किंवा शिंदेवाडी हिंगणगावमध्ये एक गाव आहे, अशी जी गावं कवठेमहांकाळ तालुक्यात द्राक्ष बागेत डेव्हलप झाली, करोडपती लोक झाली, पैसा उभा केला की आता ही दोन हजार वीस पासून ज्यावेळी कोरोना कालावधी चालू झाला त्या वर्षीपासून मला वाटतं किंवा अवकाळीचे एक दोन तीन फटके बसल्यापासून शेतकरी जरा बागेवरती नाराज आहे, बरोबर आहे का?
हम्म.
कारण या हवामानानं पण संतुलन पूर्ण बिघडलं, त्यामुळं आपले जे सुरेश किसन फाकडे त्यांनी स्ट्रॉबेरी लागवड केली. लागवड केली म्हणजे आम्ही आता व्हिजिट द्यायला लागलो, एक दोन महिने झाला आम्ही, महिना दीड महिना झाला आम्ही येतोय, त्यांची स्ट्रॉबेरी लागवड झाली, स्ट्रॉबेरी लागवड झाली. काही जणांनी भात लागवड केली या भागामध्ये, जे पिकत नव्हतं ते पिकवले त्यांनी.
अच्छा. ते आणि
आणि विशेष म्हणजे काय आहे की मगाशी मी तुम्हाला आपण प्लॉटमध्ये फिरताना सांगितलं, महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी ती मार्केटला सांगलीमध्ये, तिथनं येईपर्यंत त्याचं ग्लेझिंग पूर्णपणे उतरलेलं असतंय आणि ती ग्लेझिंग उतरल्यामुळे त्या मालाला पाहिजे तितका भाव मिळत नाही.
हो. स्ट्रॉबेरी उतर. हम्म.
पण यांचं डायरेक्ट इथनं हँडलिंग मोठ्या प्रमाणात नाही होत, इकडनं तिकडं स्वतः घेऊन जाते किंवा इथं आता हैदराबादची लोक येऊन घेऊन जातात, चारशे रुपये म्हणजे शंभर रुपये पावशेरनं स्ट्रॉबेरी घेऊन जाते, त्यामुळे त्याचा फायदा होतोय.
बरोबर. हम्म. बरोबर.
दोन लाख रुपये खर्च आलाय, त्यांनी स्वतः सांगितलंय की माझं सहा लाख रुपये काढायचं टार्गेट आहे. महाबळेश्वरमध्ये हिवाळा एक महिना जास्त चालतोय, समजा मार्च एप्रिल पर्यंत जातोय पूर्ण, तर यांचं काय आहे की मार्च पर्यंत निघू दे पण आपल्याला सहा लाख काढायचे त्यातून. असे काम करणारे शेतकरी आहेत. पण प्रत्येक शेतकरी हा संशोधक आहे. मी काय म्हणतोय, मी एक बीएससी ॲग्री डिग्री घेतली, त्यानंतर अभ्यास केला एमपीएससीचा, एमपीएससी करून मी इथं आलो तुमच्या समोर. आणि पुस्तकी ज्ञान असेल किंवा आता काय शेतकऱ्यांशी संपर्क साधून आपलं जी नॉलेज वाढतंय ती एक नॉलेज, कारण शेतकऱ्याकडे जेवढं नॉलेज आहे तेवढं माझ्याकडे नाही. मी स्वतः म्हणतोय, हा माझा पुस्तकी अभ्यास झाला. ज्यावेळी आपण मक्याच्या क्षेत्रावर गेलो फाकडे साहेब, तिथं व्हरायटी आपण बघितली स्वतः फिरून, कुठली लावली पाहिजे कुठली नाही, त्यावर कुठला औषध फवारलं पाहिजे.
कुमुदला म्हणा बसून घे ना कुमुदला, बराच वेळ उभी आहे ती, तिला म्हणा बस इथं.
शेतकऱ्याला पुरेपूर रोज उतरलं की त्यात पैलवान जसा रोज तालमीत उतरतोय तसा रोज शेतकरी त्या शेतीत उतरतोय. फक्त विनंती एवढी आहे की आपलं मुळशी पॅटर्नची पिक्चर मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे बघा की जमिनी विकू नका. मी अजूनही म्हणतोय शेतकऱ्यांना कुठं जाय, हा वसा दिलेला आहे, आज विकचाला पण उद्या घेता येत नाही. आज जमिनीचे रेट ह्या पलीकडल्या माळाचा पंचवीस लाख सांगितला परवा दिवशी, माळाचा रेट पंचवीस लाख, ह्या जमिनीला इतकी किंमत येणार आहे. एखाद्या अंबानीला म्हटलो की आपण बाबा हे आंब्याचं झाड पोखरून खा किंवा सिमेंटची ईट काढून खा, खाऊ शकत नाही. खायला अन्नच लागतं. किती मोठा माणूस होऊ दे, माझ्याकडे आज एक कोटी रुपये मी पैसे जाऊन खाऊ शकतो का हो? किंवा रुपयाचं नाणं चावलं, खाल्लं, पोट भरलं. ही जे शेतात पिकते भविष्यात या शेतकऱ्याच्या मालाला इतका भाव असेल की जसे आता म्हणतात ना नोकरदार आहे का मुलगा, तसं विचारणार शेतकरी आहे का त्या जमीन किती.
Take this. If you want you can take this.
हा काळ येणार, काळ बदलत बदलत राहतो. प्रत्येक माणूस पिढीन पिढी तो श्रीमंत राहतोय का नाही राहत. परिस्थिती कधी गरीब येते कधी श्रीमंत होतो माणूस. प्रत्येकावरती तो काळ येतो निघून जात राहतो. ती शेत शेती आता सध्या जरी भविष्यात तुम्ही म्हणता असाल की आता सध्या नफ्यात नाही, पण आपण नफ्यात आणली पाहिजे. मग त्याचं आरोग्य राखायसाठी काय केलं पाहिजे तर माती नमुना. माती नमुना हा महत्वाचा आहे. आपल्याला आम्ही सुद्धा सांगितलं की आपल्या कर्मचाऱ्यांना जरी विचारलं माती नमुना कसा काढायचा, जायचा एक ढीग उचलायचा आणि काढायचा.
ते एक पुस्तक द्या बरं तिथलं.
हा कॉमन अभ्यास. शेतकऱ्याला सांगितलं की नमुना काढणार ना, आपण काय करतोय, जो बाग बागायतदार आहे, द्राक्ष बागायतदार आहे, तो सुद्धा नमुना काढ म्हटलं की एका ठिकाणची माती गोळा करतोय आणतोय.
नाही नाही,
पण आपल्याला गोष्टी माहिती पाहिजे की आपला हंगामी समजा आपण ज्वारी बाजरी सारखी पिकं घेतोय तर त्याला वीस सेंटीमीटर खोलीचा नमुना काढायचा आहे.
हा हे पुस्तक हे
कळलं का? आपण बागेला सुद्धा तेवढाच काढतोय. आपण बागेची मुळं कुठंपर्यंत जातात हा विचार करतो का नाही करत. ऊस लावणार आहे तर आपल्याला तीस सेंटीमीटरचा खोलीपाशी नमुना घ्यायचा आहे. तीस सेंटीमीटर व्ही नॉच मध्ये शेत छेद घ्यायचा आणि मग ती खरडून माती घ्यायची. आपल्याला काय नाही सांगितलंय की कुठनं तर उकरायचं. रानाच्या आपण काय करतो, साईडनं नमुना घ्यायचा नसतो. किंवा झाडाखाली आता इथं लिंबाचं पालं पडते, तिथं सेंद्रिय कर्ब जास्त असणार ना, बरोबर आहे का? तुमचं बागाचा माती नमुना द्राक्ष बागेचा काढायचा आहे, सॅम्पल तुमचं अचूक आलं पाहिजे. रानाला गरज काय आहे? तुम्हाला डॉक्टर समजा कोरोना झाला, तुम्हाला दुसरं कुठली तर औषध दिलं किंवा इंजेक्शन दिलं, डिसेंट्रीचं दिलं तर बरं होणार आहे का आपण?
कंटिन्यू विनयकुमार आवटे सरांना भेटत असतो.
त्यांचं नॉलेज खूप.
तसंच आहे ना, जी जमिनीला गरज आहे ती आपण उपजत गरज जी आहे ती ती प्रोव्हाइड करू शकतोय.
हा, खूप चर्चा होती आमची.
ते डॉक्टरकडे गेल्यावर सांगतो का घरातला कोण सांगतोय बाबा तुला असं झालंय, कोरोना झालाय का नाही, मी थांब मी चेक करून सांगतो, नरड्याला हात लावून कोण म्हणतोय का? तिथं जाऊन पुन्हा आपल्याला पहिले एक ते नऊ काउंट मध्ये आपण दोन मध्ये आहे का तीन मध्ये आहे का शून्यवर आहे आपण बघतो, बरोबर आहे ना? तसं मातीचा नमुना घेताना आपण योग्य घेतला पाहिजे. आम्ही तमिळनाडूमध्ये गेलतो पवार सर, विशाल जगताप मी, आम्ही तिथून माती एक दोन किलो घेऊन आलो.
बर.
आणायला माती परमिशन नाही.
हम्म.
मेघमलाई म्हणून एक स्पॉट आहे. आपली जमीन आणि तिथं बघितलं की आपण राख आणली की माती आणली हा फरक फक्त लोकांनी सांगायचा, अशी माती येते. मग त्याचा ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे जमिनीचा सेंद्रिय कर्ब, तीच नायट्रोजन म्हणजे नत्र तोच, फक्त डेफिनेशन वेगळ्या वेगळ्या होते पण शेवटी घटका तिथं यायचा आहे.
मग ते किती पाहिजे, किमान एकच्या वर पाहिजे, तेव्हा आपली जमीन जगू शकते. नाही जी कसबे डिग्रज झालंय ते आपलं कवठे मंकाळ व्हायला वेळ लागणार नाही. दाराला जर पाणी सोडून जर होत असेल शेती आणि ऊस लावून जर प्रत्येक जण आता ऊस लावायच्या मागे पडले का टेन्शन नाही, पाच पन्नास हजार तर गावते ते. जी खंडानं जमिनी घेतात बघा, ती तीन वर्षाच्या वर जमीन ठेवत नाहीत स्वतःकडे. संपला तीन वर्षे की बाबा तुझ तुला जर मला काही करायची होत नाही, रस काढून घ्यायचा, राहिलेलं स्वतः आहे की तू घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब आपण टिकवला पाहिजे. त्यासाठी ऊसाचा पाला आता ह्यांनी केलेला आहे समजा, तर ती कुट्टी करून तिथं तुम्ही वेस्ट डिकम्पोजर किंवा स्पीड कंपोस्ट सारखी खतं, पाच किलोची बॅग असते, चार बॅगा एकरी आणि एक बॅग युरियाची वापरली ती पूर्णपणे कुजते. पण ही वापरताना क्षारपड जमिनीला म्हणजे चुनखुडी चुनखडी असते ज्या जमिनीत तिथं वापरायचं नाही. सिंगल सुपर आपलं ती वापरा, पण सिंगल सुपर फॉस्फेट ही चुनखडीयुक्त जमिनीत वापरायचं नाही. ही कोण सांगतं का नाही? आपल्याला काय माहिती आहे की सिंगल सुपर फॉस्फेटनं पाला कुजतो ही लोकांना माहिती आहे. मग ती कुठली पण जमीन, ती कुठली जमीन आपण बघत नाही. चुनखडीयुक्त असली तरी आपण तिथं ही टाकतो सिंगल सुपर फॉस्फेट. ती काय करतं, ती दगड आहे तो आणि ती सिंगल सुपर फॉस्फेट पण ओढून धरतं. म्हणजे ती जी फुटाय पाहिजे ती न फुटता आणि गच्च व्हायला चालू होतं, म्हणजे कॉम्पॅक्ट व्हायला सॉईल चालू होती, म्हणजे त्याला आणि तुम्ही डेड करताय. म्हणजे कुठलं खत कुठं वापरतो ही पण आपल्याला त्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे शेतकऱ्यांनी. आणि सेंद्रिय कर्ब, आता नायट्रोजन तुम्हाला लांब कशाला, आपण आता इथे एक सॅम्पल पण घेऊन धावणार आहे, माती नमुना कसा घ्यायचा, आपले विशाल जगताप आपल्याला ते धावतील प्रयोग तिथं. पण माती नमुना घेतला, सॅम्पल लॅबमधनं आलं, बरोबर आहे, चेक केल्यानंतर तुम्हाला आरोग्य पत्रिका मिळणार, जसं आपल्याला डॉक्टर चिठ्ठी लिहून देतो ह्या ह्या गोळ्या खावा, बरोबर आहे का? मग आपण काय करतोय, ती आरोग्य पत्रिका घेऊन आल्यानंतर आपल्याला सांगितलेलं असतंय नायट्रोजन, समजा ऊसाचा डोस काय आहे चारशे एकशे सत्तर एकशे सत्तर, तर आपल्याला काय वाटतंय की चारशे किलो युरिया टाकायला सांगितलंय वाटतंय वर्षात, बरोबर आहे का नाही? आपल्याला म्हणजे काय सगळ्यांनाच तसं वाटतंय. जे आम्ही शिकल्यानंतर कळले काय हा असं असते का नायट्रोजन म्हणजे नत्र, त्याचं मग युरिया कन्व्हर्जन, म्हणजे शंभर किलो युरिया वापरला, मी काय म्हणतोय शंभर किलो युरिया वापरला तर पन्नास टक्के नायट्रोजन लागते असं, म्हणजे दोन पॉईंट सतरा चारशेला किती करावं लागेल तुम्हाला, जवळपास हजार किलो युरिया वापरावा लागतो. मग त्यात जर तुम्हाला सांगितलं असलं आरोग्य पत्रिकेमध्ये की बाबांनो नत्र जास्त आहे दहा टक्क्यानं कमी करा, म्हणजे त्या चारशेतला दहा टक्के डोस आपण कमी करून टाकायचा आहे. आपण दुकानदाराकडे गेलो की दुकानदार तुम्हाला म्हणणार आहे का तुझ्या जमिनीत नत्र हाय व्यवस्थित. जोपर्यंत तुम्ही दुकानात औषधं खरेदी करताना आरोग्य पत्रिका घेऊन जाणार नाही तोपर्यंत तुम्ही नफ्यात येणार नाही. दुकानदार विकाय बसलाय, बरोबर आहे. पवार साहेब म्हणतील की इथं काय पवार साहेब सांगायला लागले ती कंपनीचं आमचं मार्केटिंगचं.
नाही.
विषय कसा असतो, मी माझं काम आहे विकणं, माझं काम आता इथं लेक्चर देणं, मला शासन पगार देतं, त्यांचं काम काय आहे मार्केटिंगमध्ये तो आलेला दुकानातला माल विकायचा आहे. तुम्हाला मक्याला लष्करी आळला, तुम्हाला साधा आपण निमार्क सुरुवातीला मारला तर तिची अंडी डिस्टर्ब होते, ती आळीची पिल्लं तयार होणार नाही. हीच आपलं कॉमन आहे. आपण जातो कुठं डायरेक्ट कोरॅझिनकडं, त्या आळीला मारतोय का पैलवान बनवतोय हीच कळत नाही. बरोबर आहे का नाही? तुम्हाला गरज नाही तुमच्या ऊसाला तेवढी. एकदा पालाकुट्टी केल्यानंतर एका एकरामध्ये पाच टन खत तयार होतं. कितीला हे मला सांगा ट्रॉली आता सहा हजार नाही? हा, किती टन बसते एका ट्रॉलीत? हा, पाच टन बसते. सहा हजार रुपये वाचतेत खत केलं तर. लोकांचं काय आहे की साहेब चगाळ आहे, चगाळात तण पण आहे, ती जाळायला लागते, त्याशिवाय मत नाही. एक हजार डिग्री सेल्सिअस पर्यंत टेम्परेचर जाते जमिनीचं. चुली पुढे शेकाय बसलो जर पाय पोळत्यात म्हणून आपण उड्या मारतोय लगेच, बघायला मारतोय की नाही? जमीन जाळायची पूर्ण. तुम्ही विचार करा, आपण एक पाच मिनिटं उभारून तिथनं बाहेर पळत या बघू, माणूस राहील का पाच मिनिटात त्या जाळात? तुम्ही पूर्ण जमीन जाळताय, म्हणजे एक डेड बॉडी डेड बॉडी तयार करता येते.
आणि सर अजून एक सांगा की जे फंजीसाईड किंवा इन्सेक्टिसाईड आपण सॉईलमध्ये टाकतो ते परत फिरून पाण्यामध्ये येऊन परत ते विष तयार होते.
हा, ते सांगणार. तर मी काय सांगतो तर आपला विषय आता की जे आपण हे केलं जाळला पाला, त्यानंतर होणारे प्रादुर्भाव, पण तीच तुम्ही कुजवला तर मी काय म्हटलं एकाला की बाबा ही कुजव, स्पीड कंपोस्ट वापर, युरिया वापर, तो पाला कुजव, जर तण उगवलं तर मी बांगला येतो. बरोबर आहे का नाही? इथं बसलोय मी, बरोबर आहे का? इथं बसलोय मी किंवा झोपलोय आडवा असा, आणि वरनं पाऊस पडतोय, माझ्या अंगाखाली भिजल का पोटाखाली? तसंच आहे ना त्याचं पण. तुम्ही तण गाडलं जाणार आहे त्याच्या खालीच. मक्क सुरुवातीला जर तण नाही उठून दिलं, पुन्हा मक्क वर आल्यानंतर तण खाली पिवळं पडतंय, बघितलंय का? आणि जर तुम्ही तणाला वर येऊन दिलं तर ती मक्कला मारते. मग ही काळजी जर आपण घेतली, बागत का गट्टे टाकता हो तुम्ही? मग बागाला जेवढी खतं वापरताय ती हिथं जर तुम्ही या किरकोळ पिकात वापरली ना, तुमची पिकं पालथी पडते. तुमचं असं सेकंदाला जसं आपण बायकोला घरात सांभाळतोय, सांगितलं की ओ आणायला लागतंय लगेच, तसं बागाला सांभाळायला लागतंय की नाही सांगा? शाळू मका लावलं की येते तेच ती, येते तेच ती, बघेल काय करायचं, ती उगवल नाही तर मरल तिकडं. अशी आपली मानसिकता झालेली आहे. त्यातनं आपण बाहेर पडलं पाहिजे. युरिया एक जण, हा आता मागच्या आठवड्यातच मी म्हंटल असं असं एवढं युरिया लावा तुम्ही आता ह्याला, ती म्हटलं बांधाला साहेब पाट्या ठेवल्या तर पाण्यातच तोंडाला तेच ती जाईल की म्हटलं हो व्यवस्थित दोन. विषय काय झालाय की आपण सोडतो खत बरोबर आहे, सोडण्याबद्दल कुणालाही दुमत नाही. रासायनिक तुम्हाला नुसतं आपल्या देशी औषधं देऊन चालते ती का? आपण डॉक्टर साप चावला म्हणून आपण फक्त काय ते सर्पगंधा वनस्पती किंवा कुठं उतारा टाकून होते का? ती घेतलंच पाहिजे, अँटीबायोटिक घेतलंच पाहिजे ना. ती कुठलं व्हेनम आहे किंवा कुठलं विष आहे त्यावर आपण औषध घेतोच डॉक्टरकडे जा. दोन्हीचं कॉम्बिनेशन आपल्याला करता आलं पाहिजे. युरिया टाकला की युरियामध्ये ऐंशी टक्के लॉसेस आहेत, म्हणजे काय, युरिया उडून जातो, मुंग्या गोळा करतात बघा तुम्ही टाकल्याला.
पेटवला तर पिटतो सुद्धा. मग ही जर वाहून जात असेल, लिचिंग लॉसेस होत असतील तर ती काय होतंय, समजा मी आता तुम्ही इथं उसाला युरिया सोडला, पाणी दिलं दंड भरून, पाणी ती काय असंच अंतराळी राहणार आहे का? महिनाभर पुन्हा पाणी द्यायला लागत नाही, ते वाहून खाली जाणार, खाली विहीर आहे, विहिरीत जाणार, बरोबर आहे का? तसंच तुम्ही कीटकनाशक समजा स्ट्रॉबेरीला मारताय, त्याला गरज किती पीपीएमची आहे का किती आहे, त्यानं सांगितलेलं असतंय दोन मिली, तुम्ही टाकताय सहा मिली. कॅन्सर कशामुळे व्हायला लागला? समजा पवार साहेब म्हणतात की आम्ही सांगतो की आज स्पीड कंपोस्ट कुजवायला तुम्ही चार बॅगा वापरा, म्हणजे वीस किलो वापरा, तुम्ही काय करताय चाळीस किलो लवकर कुजल की बघूया की मग महिन्याभरात. आपली मानसिकता म्हणजे काय झाली, त्यामुळे काय होतंय, जी कॅन्सर ट्रेन जायला लागली पंजाबमधनं, त्याला कारणीभूत आपणच आहे. गहू पंजाबचा सहजासहजी कोण लोक आता खायला मागणार. आपल्या मालाला जर किंमत पाहिजे असेल, तुम्ही लोक पंचनाम्यात सुद्धा म्हणता की साहेब मनी फुटले, का फुटले? तुम्ही जीएचे किती स्प्रे घेत होता, पहिले दोन स्प्रे घेत होता, आज लोक आठ नऊ स्प्रेकडे वळले. तुमचा हात मी इथवर वडू शकतो का एखाद्या शेतकऱ्याचा धरून, किंवा तुम्ही माझा वडू शकता का? निघल निघल ना उपसून. सेल सेल असते, पेशी असते त्या मन्यामध्ये, ताणायची किती? माझं लांबतोय का तुझं लांबतोय बघू. गावात ईर्ष्या लागली असती, फोटो टाकतोय लगे व्हॉट्सअप ग्रुपला, ओ ह्याचा मनी एवढा झाला, मी त्यापेक्षा मोठा करतो. मग ती वाकडं तिकडं असं गंडगुळ कसं पण व्हायला लागलं. सेल एखादी ताणायची किती, त्यामुळं तुमचा एक थेंब पडला, दव जरी तयार झालं तर क्रॅकिंग होतं बाग, आणि मग तुम्ही मग कृषी बागाला दोष द्या, पंचनामा करायला ना अशी तर काय करू आम्ही? तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी ठरवायला पाहिजे की आपल्याला किमान दोन तीन जी एस स्प्रे मध्ये आपल्याला होतंय व्यवस्थित, पण तेवढे दहा मारले तर काय होतंय, शिरच लांबते आणि दर हाय तो चाळीसनच मिळाला मागच्या वेळेस. लांबड्याचा पण तेवढा बेदानावाल्या बेदानावाला उलट फायदा राहिला मागच्या वर्षी, काय क्रॅकिंगच नाही झालं. तसंच असंही होतंय की ऐंशी टक्के लॉसेस झाल्यामुळे ती युरियाचं जी पाणी आहे ती चालू विहिरीत, तो लागलो आपण उपसून प्यायला घरात भरायला. त्यानंतर ॲक्वाची गरज पडली, का पडली? त्यातली जे नायट्रोजन आहे पूर्ण त्यात उतरला, त्यामुळे किडनी स्टोन म्हणजे मराठी भाषेत मूतखडा व्हायला लागलाय बऱ्यापैकी. आगा आगा दुखायला लागली इथे बघा, बऱ्यापैकी लोक मी बघतोय करते ते पोट धरायला लागली, मुळ्यात कॉमन कॉमन आजार झालेले आहे ती. बघा तुमची जेवढे ऑपरेशन आहे ती नाही, एक डोळ्याची मोबाईल मुळे, दुसरं ते केमिकल मुळे मुतखड्याचं, आणि मुळ्यात तिसरं, हे आजार भारी झाले बघा लोकांना. ही आपण विचार केला पाहिजे, आपण किती सोडलं पाहिजे, किती प्रमाणात सोडलं पाहिजे, ही जर काळजी घेतली तर जमीन सुद्धा मान्य करणार की आज ह्यो माझा वडील आहे. धर जमिनीला आपण आई म्हणतो, बरोबर आहे की नाही? धरणी माता आपली, मग का तिची वाट लावताय? आईला का जाळता तुम्ही जिवंतपणे? जिवंत असलेली तुम्ही तुमची माता का जाळता? का नुसतं बोलायला?
बरोबर आहे नाही? देशी जनावरांचं संगोपन करा गावाला सांगायचं. आणि इलेक्शन आले की खायला पुढे त्यातच आपले पेपर सकट झळकला, बारकी करड बिरड काय. आम्ही गाड्या अडवायचो चेकपोस्टला, होय शेटगे साहेब कुठं चाललाय? चाललाय कवट्याला. आणि उमेदवार वाटतोय त्याला, हे पण घेऊन येतोय. हे आपण जोपर्यंत आपण केअर करणार नाही, ते झाड आहे, त्या लिंबा झाडाला काय गरज आहे, आपण जोपर्यंत त्याला विचारणार नाही किंवा आपण जाऊन बघणार नाही तुला ही बाबून आपल्याला काय द्यावं लागेल, त्याला बोर्डो पेस्ट लावलं पाहिजे का जेणेकरून मिरगी किडा Mango stem borer लागणार नाही.
हॅलो. या. हां मयूर, एका शेतकरी मेळाव्यामध्ये आहे. तुम्हाला फोन करतो थोड्या वेळात. हां, yes yes, okay.
एकदा चालू केलं की ते तिथनं पुन्हा थांबत नाही, पूर्ण झाड उकरत गेला तुम्ही बारकं तरी सुद्धा तो घावत नाही आपल्याला सहजासहजी मिरगी किडा, आज दहा बारा आळ्या करून सोडतोय. तसं तुम्ही जमिनीत असं पहिलं होतं का हो मक्याला औषध? मग ही कुठनं फॅशन आली, का आली? का तर आपण जमिनीत तेवढी पावर द्या. एकदा मक्का वर उचलला की लष्करी आळी काय करू शकत नाही. बघा तुम्ही ज्याची मका चांगली आली, आता आपण इकडं अं, कोणाची बघितलेली तर आम्ही मागच्या महिन्याभरात आपण बळवंत फाकडेंची मक्का बघितली, सिंगल कुठं आळी दिसतो ती का हो? सिंगल आळी कुठं पान पोखरले काही नाही, त्यांनी जमीनच तशी ठेवलेली आहे. जमीन तशी ठेवा. कुठं तर कोंगनोळीत आता मगाशी पवार साहेब बोलले तुम्ही ते फ्रान्सचे शास्त्रज्ञ आलते, तर कोंगनोळीत ती जी जमीन आहे तुम्ही बघितला तर ती पूर्ण राखच दिसते, राखच दिसते.
हो हो, शास्त्रज्ञ
मग इतकी जर त्यांनी सेंद्रिय कर्ब जमिनीत तयार केला असेल तर त्याला रासायनिक खताची गरजच नाही त्या माणसाला. मी म्हणतोय तुम्हाला जर घरनं बायको वेळेत चपात्या देत असेल तर वडापावची काय गरज आहे, का मॅगीची काय गरज आहे? तीच चुकी नाही, तीच चुकते, चव लागते, तात्पुरती चव लागते, त्यात आपण खुश आहे. पुन्हा त्याचे साईड इफेक्ट आपल्याला होते माहिती आहे बाबांनो, ब्लॉकेज व्हायला लागले, बरोबर आहे की नाही, कोलेस्ट्रॉल वाढायला लागले, पण ती पुन्हा डॉक्टर पशी हा कसतर व्हायला लागले आता डॉक्टर. हे का होतंय? घरचं देत होतो ती खात नव्हता म्हणून आज होतंय. तेच वडापाव तळून ते गार झालेला असतो, गरम पाहिजे का आण तळून तिकडं लगेच फडक्यावर जरा दाबतोय नाही तर त्या पेपरवर दाबतोय ना, आणि किंवा आपला टाईट मध्ये वीस रुपये देऊन आपला वडापाव. मग ही जी होते ते जमिनीच्या बाबतीत आपण जर काळजी घेतली तर आपल्याला ह्याचा त्रास होणार नाही. पुन्हा एकदा एवढंच सांगेन की जमीन ही आपली माता आहे आणि तिची काळजी करा, जमिनीला मातेला विकू नका. एवढं तुम्ही जर शेतकऱ्यांनी खूनगाठ बांधली, काय स्वतः घेतलेली दोन एकर असली तरी वडिलाची विकू नको, बरोबर आहे की नाही?
विशालला म्हणा हे नाही त्यांना. हां हां, चालेल ना, सरांचं झालं.
बापाच्या पैशावर माज आपण दावायचा नाही, मी सुद्धा दावायचं नाही, कुणीच दावायचं नाही.
विशालला म्हणा फक्त नंतर आता ऊन यायला लागलं ना जरा थोडं.
सामान्य माणूस तू घेतली तू फुक, तुझी काय अडचण नाही, पण वडिलाची आहे ती सांभाळून मागं जाणाऱ्याला व्यवस्थित देऊन जा, कसबी डिग्रजवानी देऊन जाऊ नको, पुन्हा पायपा टाकायला लागते खालना, पाणी काढायला लागल. एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि आपण पुन्हा प्रात्यक्षिक पण धावणार आहे. त्यानंतर आमचे तालुका कृषी अधिकारी माननीय भंडारे साहेब आपल्याला पुढच्या विषयावर मार्गदर्शन करतील.
धन्यवाद Vishal Pawar साहेब. खरंच आज आपण गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. जसं आपण ई सी जी काढतो, झाडाचं पानदेठ परीक्षण करतो, तसं माती परीक्षण हे आज आपल्या काळाची गरज झालेली आहे. आणि त्या आवश्यकतेनुसार आपल्या जमिनीचे कोणते अन्नघटक कमी आहेत, जास्त आहेत, पीएच आपल्या जमिनीचा बिघडला तर नाही ना, याच्यासाठी सर्व उपाययोजना करणं आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे सेंद्रिय कर्ब जोपासण्यासाठी आपण प्रयत्न करणं हे अत्यंत गरजेचं आहे. खरंच अत्यंत मौलिक मार्गदर्शन झालं.
ॲग्रॉनॉमिस्ट केन बायोसिसचे विशाल जगताप माती नमुना कसा काढावा याविषयी मार्ग आपल्याला म्हणजे लाईव्ह सॅम्पल धावणार कसं काढायचं.
अ, सर्वप्रथम अ, जेव्हा आपण फील्डमध्ये सॉईल सॅम्पल किंवा मातीचा नमुना काढण्यासाठी जातो त्यावेळी प्रथमतः जे
एको एको कमी करायला.
माईक इकडे दे, मी धरतो माईक, तू कर, तू दाखव ती नंतर हा.
मोकळी नाही जातो नाही नंतर जातो, आधी बोलतो. अ, प्रथमतः जे मोकळी जमीन असते त्यात आपल्याला अ, जो मातीचा जो नमुना आहे तो काढायचा आहे.
हां.
तो नमुना काढण्याआधी आपल्याला काही प्रिकॉशन किंवा काळजी घेणे आवश्यक आहे. त्या कोणत्या कोणत्या काळजी घ्यायच्या आहेत तर अ, जिथं खत टाकलेलं आहे किंवा जिथं पाणी साठलेलं आहे किंवा जिथं बांधाच्या कडेची जमीन किंवा जिथं झाडाची सावली पडते अशा ठिकाणची जी माती आहे ते सॉईल सॅम्पलसाठी आपण कधीच घ्यायची नाही. ते सोडून इतर जागेची जी माती आहे ते आपल्याला सॉईल सॅम्पलसाठी या ठिकाणी आहे ते कलेक्ट करायचे आहे.
आणि स्टँडिंग क्रॉप पण नको ना त्याच्यात.
आता हां, स्टँडिंग क्रॉपमध्ये पण नको, कारण तिथं जे फर्टिगेशन झालेलं असतं त्यासाठी जे ज्या फील्डमध्ये पीक आहे त्या पिकामधील अ, माती कलेक्शन करताना अ, ते काळजी घ्यायची की तिथली आपल्याला माती घ्यायची नाही. जर आता ओपन प्लॉटमध्ये पण माती कशी कलेक्ट करायची त्याला पण एक स्टँडर्ड प्रोसेस आहे. ती कलेक्ट करताना आपल्याला फील्डमध्ये उतारानुसार अ, जे आपल्याला आहे ते जमिनीचे भाग करायचे आहेत. त्याच्यानंतर अ, त्या जे भाग केलेले आहेत त्या भागात आपल्याला झिगझॅग या पद्धतीनं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्या झिगझॅग पद्धतीनं जेव्हा आपण जे मार्किंग करतो त्या मार्किंगवर आपल्याला तिथं जाऊन हे जे इन्स्ट्रुमेंट आहे याला म्हणतात आपण सॉईल आगर असे अ, म्हणतो. हे स्क्रू टाईप स्क्रू पद्धतीचे आगर आहे. हे आपण जमिनीत रोवून हे आपण याची फिरवून माती काढू शकतो. तसेच आता शेतकऱ्याच्या लेवलला काही हे इन्स्ट्रुमेंट अवेलेबल नसतं, त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे तर अ, जे फळ पीक आहेत त्याला एक मीटर खड्डा काढून आपल्याला ते सॉईल मॅ कलेक्शन करायचं आहे. जे हंगामी पीक आहे त्याला वीस ते तीस सेंटीमीटरचे आपल्याला व्ही आकाराचा खड्डा घ्यायचा आहे आणि असा तिरपा कट करून पूर्ण वरच्या लेअरपासून खालच्या लेअरपर्यंत ते माती आपल्याला ढासळत आणून प्रत्येक खड्ड्यातील अशी माती आपल्याला या ठिकाणी जेवढे जेवढे आपण मार्किंग्स केलेले आहेत तिथली सॉईल सॅम्पल आपल्याला त्या ठिकाणी कलेक्ट करायचे आहे. आणि अ, त्या ठिकाणी जी कलेक्ट केलेली सॅम्पल आहे आता फील्डमधून जेवढी माती निघेल त्याचे टोटल चार भाग करायचे. चार भाग केल्यानंतर अपोजिट दोन विरोधाचे दोन जे गट आहेत ते बाजूला काढायचे, परत त्याचे चार भाग करायचे. असे मिक्स करून करून आपल्याला फायनल सॅम्पल जे आहे ते अर्धा किलोपर्यंत आपल्याला जे आहे ते फायनल सॅम्पल आपल्याला तयार करायचे आहे. आणि ते सॅम्पल आपल्याला प्लॅस्टिक किंवा कापडी बॅगमध्ये आपल्याला भरायचे आहे. आपले नाव, गावाचं नाव, तालुका, जिल्हा आणि गट नंबर हे टाकून आपल्याला जे लॅब आहे त्या ठिकाणी आपल्याला हे सॅम्पल द्यायचे आहे. धन्यवाद. आता हे जे ऑगर आहे, आता आपण फील्डमध्ये आहे तेव्हा ऑगर काय करायचं आहे आपल्याला, हे असं दाबून घ्यायचं आहे आणि हे फिरवायला असं या ठिकाणी चालू करायचं आहे.
आणि ते क्लॉकवाईज.
परत काढताना अँटी क्लॉकवाईज काढून घ्यायचं आणि परत हे आहे ना, हे या ठिकाणी काढून हे सॅम्पल जे आहे हे कलेक्ट आपण एका काही घेतलं असेल त्याच्यावर आपण ते कलेक्ट करायचे आहे. Thank you.
सात ते आठ नमुने घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याचे वन फोर्थ करून आपल्याला दोन ते तीन पार्टमध्ये विभागून आपल्याला त्याच्यामधून फक्त आठशे ते एक किलो एवढी माती सॅम्पलसाठी द्यायची आहे. सॅम्पल नमुना जे आहे आपल्याला लॅबला पाठवत असताना कृषी विभागाचे जे आपले त्या ठिकाणी आपल्याला कृषी सहाय्यक असतील किंवा इतर मंडल कृषी अधिकाऱ्यांकडून आपल्याला जे उत्तम गुणवत्तापूर्ण माती तपासणी केंद्र आहे तिथं हे सॅम्पल नमुना पाठवायचा आहे. हा पाठवत असताना आपण आपलं नाव, मोबाईल नंबर, माती नमुना कधी घेतलाय, याच्या अगोदर कोणतं पीक आहे, चालू पीक कोणतं आहे आणि आगामी पीक कोणतं आहे याची सर्व माहिती आपण त्याच्यावरती नमुना करून ते आपल्याला कृषी विभागामार्फत योग्य तपासणी केंद्रामध्ये पाठवून घ्यायचं आहे. ओके, धन्यवाद.
Okay, thank you.
मान मान
Can Biosys आणि महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांचं कृषी गावाला पै पहिल्यापासूनच कृषी विभागाचं फार महत्त्वाचं योगदान असते आणि लाभ असतोय. ही स्ट्रॉबेरी लावायला एक वर्षापूर्वी आमचे बचत गटाचे सदस्य सुरेश फाकडे यांनी ट्रायल घेतली एक हजार रोपाची आणि तिने बचत गटामार्फत विषय मांडला की आमचा एक सेंद्रिय बचत गट आत्ता तयार केला आहे आणि धर्मवीर संभाजीराजे कृषी स्वयंसहायता गट आहे तो जो आत्मा अंतर्गत जोडलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून आणि next step farmer producer company म्हणून एक स्थापन केल्या आपल्या कृषी विभागाकडे.
तर त्यांचंही सहकार्य लाभते. आणि मंडल कृषी अधिकारी Vishal Pawar साहेब हे वेळोवेळी येऊन मार्गदर्शन करतात. आणि कॅन बायोसेसचं तर काय आम्हाला माहिती आहे, आम्ही द्राक्ष बागायतदार आहे. आम्ही ब्रिगेड बी एक दोन वर्षापूर्वी प्रोडक्ट मिलीबागवर काम करतोय चांगला, त्यांचा ऑर्गॅनिक आहे तो जवळपास कुठल्याही स्टेजला आम्ही वापरतोय. आणि ब्रिक बॉस म्हणून एक आहे, एवढी जर माहिती आहे मला. अं, ते अत्यंत चांगल्या पद्धतीचं कृषी विभागानं सहकार्य केलं आणि सर्व शेतकरी बांधवावर व आमच्या धर्मवीर संभाजीराजे फळबाग स्वयंसहायता गटामार्फत सर्वांचे आभार मानतो आणि इथे थांबल्यास. जय.
काही आम्ही कंपनीमार्फत आमच्या प्रोडक्टची भेट
हं? ब- पवार साहेब, बंद करू.
मी विनंती करेल.